एखादा उमेदवार कमजोर वाटत असेल तर मुख्यमंत्री तो कधीही बदलू शकतात, शक्यता नाकारता येत नाही, असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं. पण त्यामुळे आपले उमेदवार बदलण्याची किंवा ताकद असलेल्या जागा सोडण्याची नामुष्की शिंदेंवर आली असल्याची चर्चा रंगली आणि यासाठी कारण ठरतंय ते भाजपचा दबाव. आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं आतापर्यंत आपल्या 8 उमेदवारांची नावं जाहीर केली. नाही म्हणलं तरी महायुतीच्या जागा वाटपात 12 ते 13 जागा शिंदेंच्या पदरात पडू शकतात. पण यातल्या अशा काही जागा आहेत जिथं एकतर तिढा कायम आहे, उमेदवार बदलण्याची मागणी भाजपकडून होतीये किंवा ताकद असलेली हातची जागा शिंदेकडून निसटू शकते. आता या 5 जागा कोणत्या, भाजपमुळे या जागांवर खरंच शिंदेंचा गेम होणार का, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि निवडणुकांच्या तारखा जसजशा जवळ येत आहेत तसं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे ट्विस्ट पाहायला मिळतात. उमेदवारांच्या याद्या जाहीर होतात, पण यातही धक्कातंत्र पाहायला मिळतंय. विद्यमान खासदारांचं तिकीट कट होतंय, अनपेक्षित उमेदवाराला मैदानात उतरवलं जातंय आणि याचाच एक भाग म्हणजे आता शिंदेंनी जे उमेदवार जाहीर केलेत त्यातले काही उमेदवार पुन्हा बदलले जाऊ शकतात आणि ताकदीच्या जागा शिंदेंच्या हातून निसटू शकतात. मी असं म्हणतीये कारण भाजपकडून ज्या भागात शिवसेनेचे विद्यमान खासदार आहेत अशा मतदारसंघांवर दावा सांगितला जात असल्याचं चित्र आहे. भाजपकडून वारंवार सर्वेचं कारण देऊन शिवसेनेचं प्रभुत्व असलेल्या मतदारसंघांवर दावा सांगितला जातोय किंवा उमेदवार बदलण्याची मागणी होत असल्याचं शिवसेनेच्या अनेक आमदार खासदारांनी जाहीरपणे सांगितले. सध्या 4 मतदारसंघात शिंदेंनी उमेदवार बदलावा असा भाजपचा आग्रह आहे. तर शिंदेंचा बालेकिल्ला असणाऱ्या एका मतदारसंघावर भाजपचा डोळा आहे. मग भाजपमुळे या 5 जागांवर शिंदेंची कोंडी होऊ शकते. या यादीतला पहिला मतदारसंघ आहे तो अर्थात thane लोकसभा मतदारसंघ. thane म्हणजे शिंदेंचा बालेकिल्ला. आनंद दिघेंनी हट्टानं मागून घेतलेल्या ठाण्यात शिंदेंनी पुढे आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. पण एकेकाळी आनंद दिघेंनी शिवसेनेसाठी काढून घेतलेला हा मतदारसंघ आता परत मिळवण्यासाठी भाजप आग्रही आहे. शिंदेंचं वर्चस्व असलं तरी कागदावर ठाण्यात भाजपचीही ताकद आहे. त्यात भाजपनं कल्याणची जागा शिंदेंचे पुत्र आणि कल्याणचे विद्यमान खासदार shrikant शिंदेंसाठी सोडली तर भाजपचा ठाण्यावरचा दावा आणखी प्रबळ होऊ शकतो. मग इथं प्रश्न असा आहे की दिघेंनी मिळवलेलं thane हे शिंदे भाजपसाठी सोडणार का? आणि त्यांनी thane सोडलं तर उद्धव ठाकरेंकडून याच्या विरोधात प्रचार होऊ शकतो. त्यामुळे ठाण्याच्या जागेवरून सध्या तरी शिंदेंची चांगलीच कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. शिवाय शिंदेंनी 4 ते 5 ठिकाणच्या खासदारांना पुन्हा तिकीट देऊ नये अशी भूमिका भाजपनं घेतली होती. त्यातलीच पहिली जागा आहे ती हातकणंगलेची. भाजपचा विरोध असतानाही एकनाथ शिंदेंनी हातकणंगल्यातून धैर्यशील माने यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. हातकणंगल्याची जागा भाजपनं लढवावी अशी भाजप कार्यकर्त्यांची मागणी होती. त्यातच आता हातकणंगलेमधून इच्छुक असलेले भाजपचे नेते संजय पाटील हे धैर्यशील मानेंवर नाराज आहेत. राजू शेट्टी ही मैदानात आहेत. त्यामुळे हातकणंगलेची लढत आणखी रंगतदार झाली आहे. भाजपकडून इथला उमेदवार बदलण्याची मागणी होती आणि संजय शिरसाटांनीही काही उमेदवार बदलले जाण्याचे संकेत दिलेत. त्यामुळे धैर्यशील मानेंचा पत्ता कापला जाण्याची शक्यता इथं नाकारता येत नाही.
हातकणंगलेप्रमाणेच hingoliतही उमेदवार बदल होऊ शकतो. शिंदेंच्या शिवसेनेकडून hingoliत हेमंत पाटलांच्या नावाची घोषणा करण्यात आली, पण त्यांच्या उमेदवारीला भाजपच्या कार्यकर्त्यांचा विरोध आहे. हेमंत पाटील यांच्या उमेदवारीवरून भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीत गोंधळ झाल्याचंही दिसून आलं. हेमंत पाटलांबद्दल लोकांमध्ये नाराजी आहे, त्यामुळे त्यांची जिंकण्याची शक्यता कमी असल्याचं भाजपच्या सर्वेतून समोर आलं. त्यामुळे ही जागा जर भाजपच्या वाट्याला आली तर भाजप इथं सहजपणे खासदार निवडून आणेल असा विश्वासही स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात येतोय. महायुतीतील hingoli लोकसभा मतदारसंघाची जागा वादग्रस्त ठरतीये. hingoliमधून शिवसेनेनं हेमंत पाटलांच्या नावाची जरी घोषणा केली असली तरी त्यांना असणारा भाजपचा विरोध मात्र कायम आहे. त्यामुळे शिंदे इथं हेमंत पाटलांच्या जागी दुसरा उमेदवार देणार, ही जागा भाजपसाठी सोडणार की हेमंत पाटील यांची उमेदवारी कायम ठेवणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपच्या सर्वेमुळे यवतमाळ वाशिम मतदारसंघाचा पेचही वाढलाय. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार bhavana gavli गेली अनेक टर्म इथून निवडून येतात, पण यंदा त्यांच्या नावावर काट मारली जाऊ शकते. या मतदारसंघात 5 वेळा निवडून आलेल्या bhavana gavliंना यंदाही उमेदवारी मिळेल असा आत्मविश्वास आहे. मात्र आता निवडणुकीत उमेदवारी मिळवताना त्यांना संघर्ष करावा लागतोय, कारण त्यांच्या उमेदवारीला भाजपचा कडाडून विरोध आहे. गवळींच्या विरोधात लोकांमध्ये नाराजी असल्याचं भाजपकडून सांगण्यात येतंय. त्यामुळे भाजप आणि शिंदे गटाकडून गवळींसह संजय राठोड यांच्या नावाची उमेदवार म्हणून चाचपणी करण्यात आली. बंजारा मतांचा विचार करता इथून संजय राठोडांच्या नावाची चर्चा आहे. मात्र अद्यापही यवतमाळ वाशिम मधला तिढा काही सुटण्याचं नाव घेत नाहीये. मग भाजपच्या सर्वेमुळे शिंदे इथलाही उमेदवार बदलणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. यवतमाळ वाशिम प्रमाणे नाशिकच्या जागेवरूनही महायुतीत रस्सीखेच आहे. त्यामुळे इथंही अद्याप शिंदेकडून उमेदवाराची अधिकृतपणे घोषणा करण्यात आलेली नाही. नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज आहेत. खासदार shrikant शिंदेंनी गोडसेच नाशिकमधून लढतील असं वक्तव्य केलं. मात्र यावरून महायुतीत वादंग पाहायला मिळाला. त्यात हेमंत गोडसेंच्या नावाला असलेला विरोध लक्षात घेता shivsena शिंदे गटानं अद्याप नाशिकच्या उमेदवाराची घोषणा केली नाही. आपलं तिकीट कापलं जाणार हे लक्षात येताच हेमंत गोडसेंनी अनेकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली आहे, पण तरीही त्यांना असलेला भाजप कार्यकर्त्यांचा विरोध अजूनही कायम आहे. त्यात नाशिकची जागा ही राष्ट्रवादीला जाणार असून त्या ठिकाणी छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळण्याची चर्चा रंगतीये. त्यामुळे महायुतीत नाशिकच्या जागेवरून तिढा वाढलाय. मग शिंदे या जागेचा काय निर्णय घेणार, इथला तिढा कसा सुटणार हे बघणं महत्वाचं आहे. पण भाजपच्या सर्वेमुळे किंवा भाजप कार्यकर्त्यांच्या विरोधामुळे शिंदे त्यांचे निर्णय बदलतील असं आपल्याला वाटतं का? या जागांवर कोण उमेदवार असायला हवेत याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.